MAREGAON WARTA news channel, ताज्या घडामोडी व परिसरातील वार्ता थेट आपल्यापर्यंत. MAREGAON WARTA.
परसोडी येथे माती परीक्षण कार्यक्रम संपन्न. बाभुळगाव तालुक्यातील परसोडी येथे रिलायन्स फाउंडेशन, इफको आणि उमेद यांच्या संयुक्त विद्यमाने माती परीक्षण कार्यक्रम दि तेरा एप्रिल रोज शनिवार रोजी घेण्यात आला. यावेळी सुरुवातीला रिलायन्स फाउंडेशनचे प्रफुल बनसोड सरांनी प्रास्ताविक केले आणि परिचय करून दिला. त्यानंतर इफकोचे जिल्हा समन्वयक श्री फलटणकर सर यांनी माती परीक्षणाचे महत्त्व, फायदे शेतकरी यांना समजावून सांगितले. तसेच माती नमुना कसा घ्यावा, माती नमुना परीक्षणासाठी त्यामध्ये आपली वैयक्तिक माहिती कोणकोणती असावी याबाबत सर्व माहिती सांगितली. एवढेच नाही तर माती नमुना कसा घ्यावा याचे शेतात प्रात्यक्षिक करून दाखविले.
लोखंडी सळईनं वगैरे शक्यतो टाळायचा, कारण लोखंड असते
माती परीक्षणानुसार आपण आपल्या शेतातील खतांची मात्रा कमी करून काही सेंद्रिय खताचा वापर करून आपला उत्पादन खर्च कमी करून उत्पन्नात वाढ कशी करता येईल याबाबत सरांनी मार्गदर्शन केले.
काही असलं वगैरे वापरायचे, एकदम जंगाटलेले घ्यायचे, स्टीलचे असतील तर काय. तर अर्धा खड्डा खांदल्यानंतर सगळी माती बाहेर फेकून द्यायची, सगळी फेकून द्यायची आणि नंतर तिरपट तिरपट माती काढायची.
यावेळी रिलायन्स फाउंडेशनचे विक्रम रामटेके, जनसेवा प्रतिष्ठानचे जिल्हा प्रकल्प समन्वयक विजय कनाके, उमेदच्या कृषीसखी सुषमा भोयर, I C R P Ranjana Ingale, Jyoti Neware, Sanjay Wakekar, Sunil Panditkar, Vilas Solanke, Mangesh Tayde तसेच आदी गावातील सर्व प्रतिष्ठित नागरिक उपस्थित होते.
असे जेवढेही आपण एका एकरातले आठ गड्डे खांदणार आहोत ती माती एका घमेल्यात एका जागेवर तुम्हाला सांगितल्याप्रमाणे तुकडे करत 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 अर्धा हे झालं आपल्या कापूस, हरभरा वगैरे गहू या
MAREGAON WARTA Sachin Meshram, बाभुळगाव.
कोणाच्या इथं फळबाग आहेत का? लोखंडी सळईनं वगैरे शक्यतो टाळायचा, कारण लोखंड असते त्याच्यात. प्लास्टिकचं काही असलं त्यानं शक्यतो घ्यायचा. भगुने आपले पातेले वगैरे येतं ते प्लास्टिकचे वापरायचे, लोखंडी घ्यायचे नाही शक्यतो. एकदम जंगाटलेले घ्यायचे नाही, एकदम स्टीलचे असतील तर काय अडचण नाही. तर अर्धा फूट खड्डा खांदल्यानंतर ती सगळी माती बाहेर फेकून द्यायची, सगळी फेकून द्यायची आणि नंतर ते तिरपट तिरपट खाचत खाचत माती काढायची. असे जेवढेही आपण एका एकरातले आठ गड्डे खांदणार आहोत तशी माती एका घमेल्यात आणायची आणि व्यवस्थितरित्या एका जागात तुम्हाला सांगितल्याप्रमाणे तुकडे करत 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 अर्धा किलो मातीचा नमुना काढायचा. हे झालं आपल्या कापूस, हरभरा वगैरे गहू वगैरे या पिकासाठी. कोणाच्या इथं फळबागा आहेत का? फळबागा असतील तर त्याची पद्धत जरा वेगळी आहे. जर आता.